पन्हाळगडाला सिद्दी जौहरचा वेढा. सिद्दी कोण आहे माहिती आहे? सिद्दी हा आफ्रिकन आहे, हबशी आपण त्याला म्हणतो. कर्नूळ म्हणजे कर्नाटक, कर्नूळ म्हणून एक गाव आहे, या गावचा राजा. राखीव फौज 45,000ची आहे. किती आहे? 45,000ची राखीव फौज. फाजल खानने बिजापूरच्या दरबारामध्ये त्याला 15,000ची मदत केली, म्हणजे 15,000 सैन्यांची मदत केली. म्हणजे टोटल फौज झाली किती? 60,000ची फौज झाली ना. तिथून फाजल खानने या दख्खनीवरती पाठवलं, दख्खनीवरती पाठवलं पन्हाळगडावर. त्याला पन्हाळगडाच्या इथं समोर एक डोंगर आहे, डोंगराचं नाव आहे माले, गावाचं नाव माले आहे. माले गावामध्ये येऊन थांबला आणि त्या गावामध्ये सिद्धीने सर्वात मोठा शामियाना बांधला. शामियाना म्हणजे तंबू, तंबू बांधला. त्या तंबूला सिद्दी जोहरनं त्याच्या लाडक्या जावायचं नाव दिलं मसूद, गावाचं नाव दिलं मसूद माले. वेढा दिला म्हणजे काय, गडाच्या जवळून त्यांनी वेढा दिलेला नव्हता. किल्ल्याचा 2.5 मैल, 2.5 मैल म्हणजे 5 किलोमीटर. 5 किलोमीटर नंतर त्यांनी त्यावेळेला का पकडलं? माणूस आणि जनावर एक वेळ जेवण नसलं तरी चालेल, आवश्यक आपल्याला पाणी आहे, म्हणून गडाच्या 2.5 मैलांवरती नद्या आहेत, नद्याच्या काठापासून वेढा दिला. 5 नद्या, कडवी, वारणा, पंचगंगा, कासारी, कुंभी अशा 5 नद्याच्या काठापासून वेढा दिला.